श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये परंपरेनुसार विरारला यंग स्टार्स ट्रस्ट हे मंगळागौरीचे कार्यक्रम घेत असतात. आज देखील संपूर्ण दिवस सर्व महिला नटून थटून आलेल्या आहेत आणि आपापल्या जुन्या पारंपरिक गाण्यासोबत ह्या मंगळागौरी खेळत आहेत. सांस्कृतिक वारसा जपणारा हा उपक्रम महिलांना एकत्र आणून परंपरेचा सोहळा साजरा करतो आहे. आज आपण कार्यक्रमाच्या आयोजक म्हणजे अजीव पाटील यांच्याशी सविस्तर बोलूया. अ, सरजी नमस्कार.
नमस्कार.
सर, आजच्या ह्या कार्यक्रमाविषयी तुम्ही काय सांगाल?
एकोणीसशे नव्वदपासून लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून मुळात विविध उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम मुलांसाठी, महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी चालू केले आणि त्यातच हा एक उपक्रम एकोणीसशे नव्वदपासून चालू केलेला आहे. मध्ये थोडासा मागे पुढे करोनामुळे झाला. गेली पंचवीस वर्षे कंटिन्युअस मंगळागौर हा एक आपला पारंपरिक खेळ आहे आणि हा खेळ असा आहे का ज्याच्यामध्ये महिलांच्या सर्वांगाला व्यायाम होतो आणि त्यानिमित्ताने सगळ्या महिला आपल्या संस्कृतीचं जतन करण्यासाठी, रक्षण करण्यासाठी आणि नवीन पिढीला माहिती देण्यासाठी दरवर्षी हा खेळ खेळत असतात आणि त्यांना उत्तेजना देण्याचं काम लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर हे करत असतात आणि त्याचाच हा एक उपक्रम आहे. मोठ्या प्रमाणामध्ये हा चालू आहे. देशातली सगळ्यात मोठी मंगळागौर स्पर्धा ही आपली आहे आणि सतत कुठचाही खंड न पडता ही चालू आहे आणि त्याच्यामुळे ह्यातनं अनेक कलाकार टी व्ही सिरियलमध्ये देखील तुम्ही बघितलं असेल का मंगळागौर किंवा त्याच्यामध्ये दिसतात. यातनंच एक प्रेरणा घेऊन एक पिक्चर देखील आलेला आहे, त्याचा गुजरातीत देखील नंतर तो झालेला आहे. तर असे वेगवेगळे उपक्रम लोकनेते हितेंद्र ठाकूर साजरे करतात आणि त्याचं अनुकरण महाराष्ट्रात, भारतात होतं आणि ह्यात त्यांचा उद्देश आहे का प्रत्येकाने असे वेगवेगळे आपले संस्कृती जपणारे कार्यक्रम हे देशामध्ये करायला पाहिजेत.
संस्कृती जपण्याचा कार्यक्रम करत आहेत, परंतु ह्यासाठी भरपूर प्रॅक्टिस देखील लागते. आजकाल अ, काही वन रूम किचन मध्ये राहणाऱ्या लोकांना उपक्रमासाठी उत्तेजन देण्यासाठी तुम्ही काही अजून काही प्रयत्न करणार आहात?
महिलांना वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आपल्याकडे छोटे घरामध्ये लोक राहतात आणि त्यांना अशा विविध उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, घरगुती कार्यक्रम करण्यासाठी प्रत्येक विभागवार बहुउद्देशीय इमारती बांधण्याचं महापालिका झाल्यानंतर हाती घेतलं आणि त्यातल्या बऱ्याच ठिकाणी बहुउद्देशीय इमारती झालेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये येत्या काळामध्ये देखील प्रत्येक विभागामध्ये अशा बहुउद्देशीय इमारती होतील जिथे असे सांस्कृतिक कार्यक्रम, घरातले उपक्रम, कार्यक्रम यासाठी जागा निश्चित केली जाईल आणि त्यासाठी हा आपला प्रयत्न आहे आणि त्या पद्धतीने सर्वे देखील झालेला आहे. बस आता मधल्या प्रशासकीय राजवटीमध्ये त्याला थोडासा खंड पडलेला आहे, परंतु ते येत्या काळामध्ये पूर्ण करू.
सर, तुम्ही या मंगळागौर कार्यक्रमासाठी तुम्ही देखील सकाळी उठून आले आहात, तुम्ही काय सांगाल?
सर, किती गेल्या पंचवीस वर्षापासून पहिले वर्तक हॉलला व्हायचं आणि आमचे आ, लोकनेते श्री हितेंद्र ठाकूर यांची प्रेरणाने आणि आमचे अजूबाई यांच्या संघटक सचिवमुळे सगळी जे कामगिरी होते ते आपण बघतो. महाराष्ट्रात सर्वात मोठी मंगळागौर विरारला करण्यात येते आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि आमचे लोकनेता हितेंद्र ठाकूरजी आणि सर्व आमचे नगरसेवक वगैरे संस्कृतीचा जपन करत आहेत, त्याचा मला अभिमान.
सर, तुम्ही काय सांगाल आजच्या या मंगळागौर कार्यक्रमात?
गेले पंचवीस सव्वीस वर्ष आम्ही हा कार्यक्रमात सहभागी असतो. खरोखरच एक चांगला कार्यक्रम आणि लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अजूदादा यांच्या पाठपुराव्याने असे कार्यक्रम आम्ही मंगळागौरच नाही, यंगस्टार ते वर्षभर जे कार्यक्रम असतात ते करत असतो.
आजच्या ह्या मंग- मंगळागौरी कार्यक्रमामध्ये ज्या पार्टिसिपेंट, ज्या महिलांनी भाग घेतलेला आहे, त्या काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया.
नमस्कार. आज सर्वप्रथम मी या यंगस्टार ट्रस्ट ग्रुपचा मनापासून आणि इथे जमलेल्या सगळ्या भाविकांचं आणि प्लस मान्यवरांचं मनापासून आभारी आहे, कारण आजच्या ह्या युगामध्ये, धावपळीच्या युगामध्ये हे सगळे पारंपरिक सण लुप्त पावत आहेत. अशा वेळेला या ट्रस्टनी हे चांगला योग घडवून आणलेला आहे, जिथे आम्हाला प्लॅटफॉर्मवर आमचं अ, अ, प्रदर्शन करायला आम्हाला मिळतंय. आणि आमचा हा ग्रुप आयडियल केअर्स सखी हे आम्ही आयडियल वसई या कंपनीतून अ, आलेलो आहोत आणि हा आमचा पहिलाच प्रयत्न आहे. आम्ही आशा करतो की हे तुम्हाला खरंच आवडेल. आणि आमचा एक संदेश आहे महिलांसाठी, आपलं चूल आणि मूल ह्याच्यावर ह्याच्यामध्ये गुंतून न राहता आप थोडासा वेळ आपल्यासाठी काढा आणि आपले जे काही छंद असतील ते चांगल्या प्रकारे जोपासा तुम्ही आणि तीच वारसा म्हणून आपल्या पुढच्या ब- पिढीला प्रदान करा. नमस्कार, thank you.
आपण ऐकलं, यंग स्टार ट्रस्ट हे विरार येथे वसई तालुक्यातील सर्व महिलांना आपापल्या अंगात असलेल्या गुण आणि आपले जे छुपे गुण असतात ते आपल्या संस्कृतीसोबत दाखवण्यासाठी या ठिकाणी सर्वांना सहकार्य करत असतात. मंगळागौर स्पर्धेच्या माध्यमातून वसईत परंपरा, संस्कृती आणि महिलांचा उत्साह यांचा सुंदर संगम दिसून आला. अशा उपक्रमांनी समाजात एकात्मता वाढते आणि आपली परंपरा पुढील पिढ्यापर्यंत पोहोचते. यंग स्टार ट्रस्टच्या या प्रयत्नाला Vasai Live News कडून मनपूर्वक शुभेच्छा. Vasai Live News साठी दिलीप दाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.